शासकीय सेवेतील उच्च पदावरून निवृत्त झालेले पती, एक मुलगा शासकीय सेवेत उच्च पदस्थ अधिकारी, मात्र अपघातात एका मुलाचा मृत्यू झाला आणि खचलेल्या महिलेला धक्का बसून तिची मानसिकता ढासळली. त्यातच तिच्याकडून चोरीसारखी घटना घडल्याचा प्रकार समोर आला आहे. या संदर्भातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असताना तो सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. जळगाव जिल्ह्यातील महाबळ परिसरामधील एका सुपर शॉपीमध्ये एक महिला कपड्यामध्ये विविध प्रकारचे किराणा साहित्य लपवून नेण्याचा प्रयत्न करीत असताना ती पकडल्या गेली व तिच्याकडील हे साहित्य काढून घेतले जात असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला याबाबत विदर्भ न्यूजच्या चमूने पडताळणी केली असता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही चोरी करणारी महिला कोणी नसून एका श्रीमंत घरातील असल्याची बाब समोर आली आहे. या महिलेचे पती शासकीय सेवेतील उच्च पदावरून निवृत्त झाले आहे, तर तिचा एक मुलगा शासकीय सेवेमध्ये उच्च पदावर अधिकारी सुद्धा आहे. मात्र 5 वर्षापूर्वी या महिलेच्या एका मुलाचा अपघातात मृत्यू झाला व तेव्हापासूनच या महिलेला मानसिक धक्का बसला. हळूहळू या महिलेची मानसिकता ढासळली व तिला मानसिक आजार कायमचा जडला. जळगाव जिल्ह्यातील महाबळ परिसरातील एका सुपर शॉपीमध्ये ही महिला नेहमी नेहमी आपली साडी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करीत असल्याने तेथील कर्मचाऱ्यांना संशय आला आणि त्यातच तिची तपासणी करण्यात आली. 60 ते 65 वयोगटातील या महिलेने काहीतरी साहित्य चोरून लपविले आणि त्यातच येथील कर्मचाऱ्यांनी तिची तपासणी केली, तर काहीच वेळामध्ये अनेक किराणा साहित्य तपासणी दरम्यान बाहेर निघाले. त्याचवेळी एका ग्राहकाने लागलीच आपल्या मोबाईलमध्ये संपूर्ण व्हिडिओ कैद केला आणि त्याने काहीच वेळानंतर तो व्हिडिओ इतर ठिकाणी व्हायरल करण्यास सुरुवात केली. मग काय, घटना कुठली आहे आणि त्याची तपासणी न करता शेकडो हजारो नागरिकांनी हा व्हिडिओ प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करण्यास सुरुवात झाली. समोर काय, आपल्या शहरातील एका मॉलचे नाव टाईप करून महिलेने चोरी करीत असल्याचा व्हिडिओ अशा शब्दाचे लिखाण करून हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळण्यास सुरुवात झाली. मात्र घटनेचे गांभीर्य त्या महिलेची मानसिकता न पाहता फक्त एक मस्करी करण्याचा आजच्या युगामध्ये प्रत्येकाला नांद लागला आहे. नागरिकांनो, आपण या वृत्तावरून खरंच असे करू नका. कोणतीही सत्यता माहीत नसल्यास कृपया आपण कोणतेही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करू नका. कोणाची मानसिकता कशी होईल, कोणाला कोणत्या थरावर जावं लागेल याबाबतची खरंच माहिती आपल्यापर्यंत मिळू शकत नाही आणि असे केल्यास हे प्रकरण आपल्याच अंगलट येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.